चेस करत असताना दिल्ली कॅपिटल्सचे पण लवकर आऊट झाले होते आणि संघ जरा म मॅच रंगतदार अवस्थेत येईल की काय असं वाटत होतं. भुवनेश्वर कुमारने आपल्या स्पेलमध्ये पॉवर प्लेमध्ये दोन विकेट बाद करून थोडीशी रंगत आणली होती, परंतु अनुभवी खेळाडू आणि लोकल असलेला खेळाडू बँगलोरचाच के एल राहुल यांनी काल एक अप्रतिम खेळी करत संघाला विजय मिळवून दिला आणि तो काय क्वालिटीचा प्लेअर आहे, किती नजाकतवाला प्लेअर आहे हेही त्यांनी दाखवून दिलं. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. काल rcb विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स असा सामना बँगलोर येथे झाला चिन्नास्वामी स्टेडियममध्ये, ज्यात अपेक्षा होती की लोकल क्राऊड समोर rcb चांगला परफॉर्मन्स करेल, पण विराट कोहली आऊट झाला की त्यांचा संघ गारद होतो ही साधारण अशी खूणगाठ बांधलेली असते. बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा जेव्हा विराट कोहली खेळतो त्यावेळेला टीम चांगली खेळते, जिंकण्याच्या मार्गावर असते. यावर्षी पण आपण पाहिलं, परंतु तो जर लवकर आऊट झाला तर संघावर नामुष्की येते आणि काल तसंच झालं. लवकर आऊट झालं विराट कोहली आणि त्यानंतर कोणीच मोठा स्कोअर करू शकले नाहीत आणि वीस षटकात फक्त एकशे साठ धावा करू शकले. दिल्ली कॅपिटल्सच्या विपराज निगम आणि कुलदीप यादव यांनी आठ षटकात केवळ पस्तीस धावा देऊन चार विकेट बाद केले आणि इथेच rcbला वेसण घालण्यासाठी खूप मोठी जो म्हणतो आपण रोल प्ले केला तो या दोघांनी केला. बाकी सगळ्यांनी सपोर्ट केला, पण ह्या दोघांनी आठ ओव्हरमध्ये पस्तीस रन आणि चार विकेट हा खूप मोठा इम्पॅक्ट असतो, मोठा कॉन्ट्रीब्युशन असतं. त्यामुळे एकशे त्रेसष्ट धावांवर R C B all out झाली. चेस करत असताना दिल्ली कॅपिटलचे पण लवकर आऊट झाले होते आणि संघ जरा म मॅच रंगतदार अवस्थेत येईल की काय असं वाटत होतं. भुवनेश्वर कुमारने आपल्या स्पेलमध्ये पॉवर प्लेमध्ये दोन विकेट बाद करून थोडीशी रंगत आणली होती, परंतु अनुभवी खेळाडू आणि लोकल असलेला खेळाडू बँगलोरचाच के एल राहुल यांनी काल एक अप्रतिम खेळी करत संघाला विजय मिळवून दिला आणि तो काय क्वालिटीचा प्लेअर आहे, किती नजाकतवाला प्लेअर आहे हेही त्यांनी दाखवून दिलं. त्र्याण्णव धावांची त्यांनी अफलातून खेळी केली आणि संघाला एक सुंदर विजय मिळवून दिला. त्याच्याबरोबरच क्रिस्टन स्टब्स यांनी सुद्धा सेन्सिबल बॅटिंग करून अडतीस धावा केल्या आणि त्यांनी पाचव्या विकेटसाठी शंभर धावांची नाबाद भागीदारी केली आणि संघाला अजून एक विजय मिळवून दिला. दिल्ली कॅपिटल्सचं घोडदौड चालूच आहे, खूप चांगल्या पद्धतीने ह्या वर्षी खेळत आहेत. मला के एल राहुल ह्या वर्षी खूप रिलॅक्स वाटतोय.
जितका गेल्या वर्षी तो लखनौ सुपर जायंट्सला खेळताना टेन्स होता, जितका टेन्शनमध्ये वाटत होता, लीड करण्याचं एक टेन्शन, बाकीच्या बाकीच्या अनेक गोष्टी, प्रेशर, फ्रँचायझी यांचं प्रेशर, जिंकण्याचं प्रेशर, ह्या वर्षी तो खूप रिलॅक्स वाटतो आहे आणि त्याच्यामुळे संघालाही फायदा होतो आहे आणि संघसुद्धा एक सेटल वाटतो आहे. सो आत्तापुरतं एवढंच. धन्यवाद.